सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जलवाहिनी जोडणी, गळती थांबविणे, पाणीपुरवठा वितरण प्रणालीतील दुरुस्ती कामे आणि विशिष्ट वीज उपकेंद्रातील कामांसाठी वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार असल्यानं आज संपूर्ण nashik शहरातील पाणीपुरवठा खंडित केला जाणार आहे. उद्या सकाळी शहरामध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्याचं महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलंय. शहरामध्ये पाणीपुरवठा विभागातील विविध ठिकाणी पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिन्या तसेच उपवितरण वाहिन्यांची दुरुस्ती आणि व्हॉल्व्हची दुरुस्ती, व्हॉल्व्ह बदलणे तसेच देखभाल दुरुस्तीचीही कामे यासह गंगापूर धरण पंपिंग स्टेशन येथील स्विच यार्ड चेंज ओव्हर स्ट्रक्चरची कामे करण्यात येणार आहे. त्यामुळे गंगापूर धरण पंपिंग स्टेशन आणि मुकणे पंपिंग स्टेशन येथील पंपिंग बंद ठेवावी लागणार आहे. परिणामी संपूर्ण nashik शहराचा पाणीपुरवठा आज सकाळी नऊ वाजेपासून पूर्ण दिवस होऊ शकणार नाहीये. उद्या सकाळी संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रात पाणी कमी दाबाने येणार असल्यामुळे शुक्रवारीच नागरिकांनी पाणी भरून ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. मात्र सध्या पावसानं दडी दिली आहे, त्यामुळे धरणात पाणीसाठा कमी झाल्यामुळे अघोषित पाणी कपात होत असल्याचं बोललं जात आहे. Jagar Jansthanसाठी भूषण जैन, nashik.